नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. यापूर्वीच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी मंगळाचे हे राश्यांतर कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. ज्योतिषशास्त्रामध्ये सेनापतीचा दर्जा प्राप्त असलेला हा मंगळ ग्रह दिनांक 28 जुलै 2025 रोजी राश्यांतर करून कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 13 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. मंगळ हा पापग्रह आहे आणि मंगळाकडे तीन दृष्ट्या असतात, चौथी, सातवी आणि आठवी. जीवनामध्ये ऊर्जा, साहस, धाडस, पराक्रम या सर्वांचे कारकत्व मंगळ ग्रहाकडे असते आणि जीवनामध्ये आपल्या पराक्रमाने जीवन कंठणे हे प्रत्येकासाठी महत्त्वाचे असते आणि त्यासाठी ऊर्जा पुरवण्याचे काम हा मंगळ करत असतो आणि म्हणूनच मंगळाचे राशी परिवर्तन हे सुद्धा महत्त्वाचे ठरत असते. मंगळ आणि बुध हे दोघेही जरी एकमेकांचे शत्रू असले तरी देखील मंगळाचे धाडस जर बुधाबरोबर म्हणजे बुद्धीबरोबर जर कार्य करू लागले तर त्याचे उत्तम परिणाम मिळू शकतात आणि म्हणूनच मंगळाचे राशी परिवर्तन सुद्धा महत्त्वाचे ठरते. राशींच्या आज क्रमानुसार सर्वप्रथम तुळा राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची माहिती करून घेऊया. तुळ राशीसाठी सप्तम आणि द्वितीय भावाचा स्वामी असलेला हा मंगळ ग्रह व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव अवयोगाचा भाव असला तरी देखील हा मुक्तीचा भाव आहे, त्यामुळे परदेश प्रवास हे सुद्धा या भावावरून पाहिले जातात. आर्थिकदृष्ट्या खर्चिक कालखंड तूळ राशीसाठी असणार आहे, परंतु तुम्ही जर स्थावर प्रॉपर्टीवर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर खर्च केला तर त्यात मात्र तुम्हाला फायदा होईल, परंतु त्यात सुद्धा सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. या कालखंडात तुम्ही तुमच्या गुप्त गोष्टी ह्या इतरांना शक्यतो सांगू नयेत. नियमबद्ध जीवनशैलीचा जर तुम्ही अवलंब केला तर तुम्हाला मंगळाचे हे गोचर भ्रमण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. जे परदेशी प्रवास करू इच्छितात किंवा जे परदेशी व्यापार करतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी अतिरिक्त मेहनत करायला लावणारा असा हा कालखंड असणार आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्यविषयक चिंता तुम्हाला सतावू शकतात. तुमचा खर्च हा औषधोपचारांवर सुद्धा होऊ शकतो आणि अतिरिक्त कामामुळे तुमचे मानसिक आरोग्य आणि तणावात वाढ होऊ शकते. त्यासाठी तुम्ही पुरेशी झोप घेणे हे तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कायद्याचे उल्लंघन हे तुम्ही करू नये. त्यायोगे मंगळाचे राशी परिवर्तन तुम्हाला अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. या कालखंडात मारुतीची नित्य उपासना किंवा मंगळवारी हनुमानाचे दर्शन घेणे, त्याचबरोबर हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण करणे आणि मंगळवारी लाल वस्तूंचे दान करणे या गोष्टी तुम्हाला हितावह ठरणार आहेत. तर वृश्चिक राशीसाठी लग्नेश आणि षष्ठेश असलेला हा मंगळ लाभभावातून म्हणजे 11व्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. त्याचबरोबर मोठ्या भावंडांचा विचार हा सुद्धा या भावावरून होतो. वृश्चिक राशीसाठी मंगळाचे हे राशी परिवर्तन एक श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण करत आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुम्हाला मजबूत बनवणारा असणार आहे. लाभाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडताना दिसत आहे. धनागमनाचे एकापेक्षा अनेक मार्ग तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहेत. नोकरीमध्ये प्रमोशनच्या संधी तुम्हाला मिळणार आहेत. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि जर नवीन प्रकल्प हाती घेणार असाल तर ते सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तुमचे ध्येय हे सफल होताना दिसत आहे. सामाजिक आणि मित्रपरिवाराचा सहभाग आणि सहवास तुम्हाला लाभताना दिसत आहे. त्याचबरोबर मोठ्या भावंडांचे सहाय्य आणि सौख्य तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, परंतु त्यांनी सावधान राहिले पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला जीवनामध्ये थारा देऊ नये आणि विवाहेच्छुक तरुण तरुणींचे विवाहाचे प्रस्ताव येण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. स्पर्धा परीक्षा, IT field सारख्या क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी मंगळाचे हे गोचर भ्रमण अनुकूल असणार आहे. परंतु वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. तुमच्या ऊर्जेचा जर तुम्ही योग्य वापर केला तर तुम्हाला मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे आणि स्वास्थ्य सुद्धा तुमचे अनुकूल असलेले दिसून येत आहे. एकंदरीत एक श्रेष्ठ असा कालखंड, हा कालखंड तुम्हाला ऊर्जावान बनवणार आहे. त्याचबरोबर जर काही पचन विकारासंबंधी तुम्हाला तक्रारी असतील तर मात्र तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवले पाहिजे. आणि मंगळाचे हे गोचर भ्रमण तुम्हाला पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्त होण्याचे संकेत सुद्धा देत आहेत. परंतु कोणत्याही प्रकारच्या ओव्हर कॉन्फिडन्सपासून वृश्चिक राशीने सावधान राहिले पाहिजे आणि त्यासाठी श्री मारुतीची उपासना ही नित्य करावी. त्याचबरोबर मंगळवारी लाल वस्तूंचे दान हे सुद्धा जर तुम्ही हनुमानाच्या मंदिरात केले किंवा गूळ फुटाणे यांचे जर मंगळवारी वाटप केले तर तुम्हाला मंगळ हा सहाय्यकारी ठरू शकण्यास मदत मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी पंचम भावाचा आणि व्ययभावाचा स्वामी असलेला हा मंगळ दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. मंगळ येथे कारक असतो. त्याचबरोबर येथे मंगळ हा दिग्बली असतो. त्या मंगळाची दृष्टी तुमच्या व्यक्तिमत्वावर पडणार आहे, त्यामुळे स्वभावात उत्साह येणार आहे. परंतु काही वेळा तुमच्या स्वभावात उग्रता येण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे. त्याचबरोबर तुम्ही देखील तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे, कारण या मंगळाची दृष्टी पंचम भावावर आहे. हा भाव विद्या, संतती, प्रेमीजनांचा भाव आहे.
तुमच्यातील नेतृत्व गुण हा मंगळ वाढवताना दिसत आहे आणि वरिष्ठांचे सहकार्य हे सुद्धा तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मिळताना दिसत आहे. नवीन जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडू शकाल आणि त्यात सफलही होऊ शकाल. नोकरी आणि व्यवसाय अशा दोन्हीसाठी हा कालखंड चांगला आहे. नोकरीत प्रमोशनच्या संधी हा मंगळ घेऊन येत आहेत आणि व्यापारात सुद्धा नवनवीन संधी तुमच्यासाठी हा मंगळ घेऊन येत आहे. दीर्घ मुदतीची जर तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. या कालखंडात मातृसौख्य सांभाळणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. घरामध्ये एकंदरीत वातावरण हे चांगले असलेले दिसून येते आणि या कालखंडात तुमचे स्वास्थ्य हे सुद्धा चांगले असलेले दिसून येत आहे. एकंदरीत ऊर्जा प्रदान करणारा असा हा मंगळ तुमच्यासाठी असणार आहे. परंतु अतिकामामुळे तुम्ही थकून जाण्याची सुद्धा शक्यता ही दिसून येत आहे. विद्यार्थी वर्गासाठी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करत असणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. तुमची निर्णय क्षमता ही वाढताना दिसून येत आहे. परंतु एक पथ्य मात्र तुम्ही पाळले पाहिजे की कोणत्याही प्रकारच्या वादविवादापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवायचे आहे. नोकरीत सुद्धा तुम्ही सावधान राहण्याचे संकेत हा मंगळ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेतल्यास मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सुद्धा अनुकूल ठरण्यास ही मदत मिळणार आहे. त्यासाठी श्री हनुमानाची नित्य आराधना, त्याचबरोबर प्रत्येक मंगळवारी हनुमानाचे दर्शन घेणे आणि लाल वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी मंगळ हा ग्रह चतुर्थ आणि लाभभावाचा स्वामी आहे आणि तो नवम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव भाग्याचा भाव आहे. येथे कोणताही ग्रह अशुभ फळे देत नाही. या कालखंडात तुमच्या धार्मिक कार्यातील रुची वाढणार आहे. तुम्ही उत्साही आणि ऊर्जावान बनणार आहात. तुमच्या महत्त्वाकांक्षा या कालखंडात सफल होताना दिसत आहेत. जे परदेशी प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. कार्यक्षेत्र आणि घरातील दोन्हीचे वातावरण या कालखंडात चांगले असलेले दिसून येते. वरिष्ठांचे सहकार्य हे सुद्धा तुम्हाला लाभलेले दिसत आहे. करिअरसाठी हा कालखंड चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या धनाची वृद्धी करणारा हा कालखंड असणार आहे. गुंतवणूक करणार असाल तर त्यात तुम्ही सावधानता बाळगणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही स्वास्थ्यासाठी हा मंगळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. परंतु त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा किंवा जपजाप्य, मन शांत ठेवणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केला पाहिजे. परिवारामध्ये एकसंघता येण्यास हा मंगळ मदत करणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड सकारात्मक असलेला दिसून येतो. खर्च सुद्धा होताना हे दिसून येत आहे.
आणि विद्यार्थी वर्गाने आणि कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही तुमच्या परिश्रमामध्ये कसूर ठेवू नका. प्रवास करणार असाल तर ते सुद्धा सावधानतेने करा आणि मंगळाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी मारुतीची नित्य आराधना करा. त्याचबरोबर हनुमान चालीसा स्तोत्राचे पठण करा. मंगळवारी लाल वस्तूंचे दान करा. त्यामुळे मंगळाचे हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा मंगळ तृतीय भावाचा आणि दशम भावाचा स्वामी आहे आणि तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा अवयोगाचा भाव आहे, त्याचबरोबर हा गुप्ततेचा भाव आहे. सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. आकस्मिक धनलाभाचे योग हा मंगळ तुमच्यासाठी जसा घेऊन येत आहे तसे अकस्मात धनहानी होण्याचेही संकेत हा मंगळ देत आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून मात्र तुम्हाला लाभ होण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि नवीन आर्थिक गुंतवणूक शक्यतो या कालखंडात टाळलेलीच बरी आणि कोणत्याही प्रकारे नवीन जोखीम या कालखंडात तुम्ही स्वीकारू नये. एकंदरीत सावधान राहा असा संदेश हा मंगळ देत आहे. आणि तुम्ही तुमच्या वाणीवर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाला दुखापत होणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तुमची स्पष्टोक्ती ही गैरसमजाला आमंत्रण देऊ शकते, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आणि स्वास्थ्याची काळजी ही सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आणि या कालखंडात तुम्ही तुमचे वाहन सुद्धा जपून चालवले पाहिजे आणि कायद्याचे पालन करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आहार सुद्धा तुम्ही संतुलित ठेवला पाहिजे, त्यायोगे तुमचे आरोग्य हे चांगले राहण्यास मदत मिळणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा समंजसपणा हा गरजेचा असणार आहे आणि त्यामध्ये प्रामाणिकपणा हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. विद्यार्थी वर्गाला अतिरिक्त मेहनत करण्याला लावणारा हा कालखंड असणार आहे, परंतु उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी किंवा गहन अध्ययन करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनी सुद्धा श्री मारुतीची उपासना नित्य करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी हा मंगळ द्वितीय भावाचा त्याचबरोबर नवम भावाचा स्वामी आहे आणि तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव दाम्पत्य, व्यापार, उपजीविका, भागीदारीचा भाव आहे. दाम्पत्य जीवनात काही कुरबुरी हा मंगळ निर्माण करणार असू शकतो. आधीपासून जर दाम्पत्य जीवनात काही विवाद असतील तर तुम्ही सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. परंतु ज्यांचे वैवाहिक जीवन आधीपासून चांगले आहे त्यांच्यासाठी कोणतेही चिंता करण्याचे कारण नाही. हा मंगळ त्यांच्या जीवनामध्ये नवीन उत्साह निर्माण करणार आहे. मात्र विवादापासून स्वतःला आणि तुमच्या दाम्पत्य जीवनाला तुम्ही सुरक्षित ठेवले पाहिजे. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांच्यामध्ये काही मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे, परंतु त्याचा तुमच्या सफलतेवर मात्र कोणताही परिणाम होणार नाही.
आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे आणि लाभाचे योग हा कालखंड घेऊन येत आहे. भागीदारीत सामाजिक क्षेत्रामध्ये वाढ होताना दिसत आहे. स्वास्थ्य सुद्धा तुमचे चांगले असलेले दिसून येत आहे. शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही स्वास्थ्याचा लाभ तुम्हाला होताना दिसत आहे. परंतु आपल्या क्रोधावर तुम्ही नियंत्रण मात्र ठेवले पाहिजे. तुम्हाला साडेसातीचा सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा, मानसिक जप यांचा आधार तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूलता घेऊन येणारा हा कालखंड असणार आहे. आर्थिक निर्णय हे तुम्ही सावधानतेने घेणे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवनामध्ये त्रासदायक असला तरी देखील कार्यक्षेत्रामध्ये मात्र हा मंगळ अनुकूलता घेऊन येत आहे याची तुम्ही जाणीव ठेवली पाहिजे. मंगळवारी हनुमान चालिसा या स्तोत्राचे पठण हे तुम्ही केले पाहिजे. दाम्पत्य जीवनात तणाव निर्माण होणार नाही याची काळजी सुद्धा तुम्ही घेतली पाहिजे. असे जर केले तर तुमच्यासाठी सुद्धा मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण सकारात्मक प्रभाव निर्माण करू शकणार आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेत आज आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींची चर्चा पाहिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.